मी जेव्हा आणि स्पष्टच सांगतो, जेव्हा प्रदेश कार्यकारिणीची आमची भारतीय जनता पार्टीची मिटिंग झाली, त्यात माझं भाषण झालं. मी त्यावेळी ओबीसी मंत्री होतो. मी त्यामध्ये एक माझं स्पष्ट, एवढ्या स्टेजवरही मी स्पष्ट बोललो होतो की मला हे आवडत नाही. त्यावेळेस ओबीसी हॉस्टेल जे आहेत ना, हे ओबीसीसाठी सेपरेट हॉस्टेल करा, मराठ्यांसाठी सेपरेट हॉस्टेल करा, आणि घोषणा झाल्या. मी पण मंत्री होतो, मी पण घोषणा केली. हा 36, त्यावेळेस 36 केले होते ओबीसीसाठी हॉस्टेल. पण माझ्या भाषणामध्ये मी डायरेक्टली हेच बोललेलं आहे की मला हे बिलकुलही न रुचणारी गोष्ट आहे, कारण ओबीसी वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, मराठा वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, SC वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, आदिवासी वेगळं, तर तुम्ही समाज तर विभागूनच टाकताय ना वेगवेगळ्या हॉस्टेल करून. मी त्यावेळेस माझ्या भाषणात बोललो होतो प्रदेश कार्यकारिणीत की कोणत्याही जातीचं हॉस्टेल करा, पण त्यामध्ये सगळ्या कॅटेगरी ठेवा. जर मराठा समूहाचं जर तुम्हाला हॉस्टेल करायचं असेल, 50% मराठा समूहाचे विद्यार्थी ठेवा, 20% ओबीसी ठेवा, 10% SC ठेवा, 10% ST ठेवा, मुस्लिम ठेवा. कारण समतेचा आणि सगळ्या आम्हाला, मी मागासवर्गीय हॉस्टेलवर शिकलेला विद्यार्थी आहे, SC hostel, दलित हॉस्टेलवर, त्यामुळे तुमच्यासारखाच मी पण आहे. मी दलित हॉस्टेलवर 2 वर्ष मी शिक्षण घेतलेलं आहे हॉस्टेलमध्ये, त्यामुळे माझ्यावर संस्कार जे आहेत ते त्याच पद्धतीचे असणार. म्हणून माझी भावना आहे की वेगवेगळ्या वेगवेगळ्या हॉस्टेल केल्यापेक्षा एकच करा ना, 500चं करा आणि त्याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना प्रवेश द्या, जेणेकरून एक चांगला समाज हा घडवला जाईल या महाराष्ट्रामध्ये.